तर नमस्कार मित्रांनो, सर्वांना जय हिंद व जय महाराष्ट्र. व स्वागत करतो आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, जसं की तुम्ही व्हिडिओचं थंबनेल या ठिकाणी बघितलं असेल, तर त्या संदर्भातच या ठिकाणी आपण ही माहिती घेतो मित्रांनो. जसं की तुम्हाला माहिती आहे, आपण आपल्या चॅनलमध्ये MSF संदर्भात रोज काय येणाऱ्या नवीन आदेश असेल किंवा काही कार्यालयीन आदेश असेल किंवा काही नवीन आस्थापना वगैरे असेल किंवा म्हणजे MSF संदर्भात कोणती माहिती असो मित्रांनो, आपण आपल्या चॅनलवर या ठिकाणी ती माहिती एकदम सोप्या पद्धतीने व आपल्या म्हणजे एकदम सोप्या भाषेद्वारे मित्रांनो आपण एकदम मराठीमधनं या ठिकाणी ती माहिती देण्याचा या ठिकाणी आपण एक प्रयत्न करतो. जसं की तुम्हाला माहिती आहे, आतापर्यंत पण आपण तुम्हाला भरपूर माहिती या ठिकाणी सांगितलेली आहे सोप्या पद्धतीने. तर अशीच एक माहिती आलेली आहे मित्रांनो आणि त्या माहितीची चर्चाही खूप होत आहे, तर त्याचीच माहिती आपण या ठिकाणी घेणार आहोत. तर चला मित्रांनो, बघूया या ठिकाणी काय अपडेट आलेली आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा व मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर मित्रांनो, जसं की तुम्ही स्क्रीनवर या ठिकाणी बघू शकता, हे बघा, महाराष्ट्र शासन गृह विभाग सुधारणा व पुनर्वसन, म्हणजे आपले महाराष्ट्रामधले जे जेल असतात मित्रांनो, म्हणजे कारागृह विभाग, तर कारागृह विभागाची या ठिकाणी अपडेट आहे मित्रांनो. तर काय आहे अपडेट, तिचीच माहिती आपण या ठिकाणी घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता, अपर पोलीस महासंचालक व महानिरीक्षक कारागृह व सुधार सेवा महाराष्ट्र राज्य पुणे, जुनी मध्यवर्ती इमारत पुणे. जावक क्रमांक पण या ठिकाणी बघू शकता मित्रांनो आणि दिनांक बघा या ठिकाणी, दिनांक 7/1/2025 रोजी झाला हा एक पत्रव्यवहार आहे मित्रांनो. तर कुठं झालेला आहे मित्रांनो हा पत्रव्यवहार तुम्ही इथे बघू शकता. हे बघा, संचालक प्रतिष्ठापना महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळ, महाराष्ट्र शासनाचे वैधानिक महामंडळ. तर विषय काय आहे या ठिकाणी हे बघा मित्रांनो, महाराष्ट्र सुरक्षा बल विभागाकडून सेवा पुरवठादार म्हणून तात्पुरत्या स्वरूपात दैनिक भत्त्यावर कारागृह शिपाई पदाच्या सेवा उपलब्ध करून देण्याबाबत. तर तुम्हाला समजलं असेल मित्रांनो या ठिकाणी <clears throat> माहिती कसली आहे. तर उपरोक्त विषय संदर्भान्वये कळविण्यात येते की महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळातर्फे महाराष्ट्रातील विविध कारागृहामध्ये सुरक्षा रक्षक पुरविणे कामी कारागृहांचा संयुक्त आढावा प्रस्तावित आहे. म्हणजे मित्रांनो, या ठिकाणी जे आपले महाराष्ट्रातले जे मध्यवर्ती कारागृह जे असतात मित्रांनो व त्याचे काही हेडक्वार्टर, तर या ठिकाणी आपल्या महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाकडे मागणी केलेली आहे त्या ठिकाणी सुरक्षा पुरविण्याची. म्हणजे आता जे महाराष्ट्रातले आपले जे जेवढे पण कारागृह आहे मित्रांनो, त्या ठिकाणी महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळातर्फे सुरक्षा रक्षक नेमणार आहे व त्यांना त्या ठिकाणी म्हणजे त्या ठिकाणी आता म्हणजे सेवा देण्याचे काम तिथे होणार आहे मित्रांनो. म्हणजे ह्या म्हणजे कारागृह विभागाची आस्थापनासुद्धा आता ह्या आपल्याकडे आलेली आहे. तरी लवकरात लवकर <clears throat> यासाठी हालचाली सुरू झालेल्या आहे मित्रांनो.
तर हीच माहिती तुम्हाला द्यायची होती. जसं की मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी तुम्हाला मी दाखवलो आता व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला या ठिकाणी पत्रव्यवहार मी या ठिकाणी दाखवला महाराष्ट्र शासनाचा झालेला. तर तुम्हाला माहिती समजली असेल मित्रांनो. तर राज्यातील सर्व कारागृह येथे महाराष्ट्र सुरक्षा बलाची सुरक्षा पुरवण्याचा निर्णय गृह विभागाने घेतला आहे. तर यामध्ये कारागृह हेडक्वार्टर सह सेंट्रल जेल व प्रथम श्रेणीमधील कारागृह यांचा समावेश आहे. सेंट्रल जेल व जेल हेडक्वार्टर या ठिकाणी लवकरच महाराष्ट्र सुरक्षा बलाची सेवा पुरवण्यात येणार आहे. म्हणजे आता लवकरात लवकर या ठिकाणी हे सेवा पुरवण्याचे प्रस्तावित झालेले आहे. तर ही चर्चा चालू होती. तर हे खरं आहे मित्रांनो, या ठिकाणी आपल्याकडे महाराष्ट्र सुरक्षा बलाकडे कारागृह विभागाची सुरक्षासुद्धा ही आपल्याकडे आलेली आहे. तर हीच माहिती तुम्हाला द्यायची होती. भेटूया अशाच नवीन नवीन माहिती आल्यानंतर. मित्रांनो, आपण जी अपडेट देतो ना, ती अपडेट या ठिकाणी तिच्याबद्दल पूर्ण माहिती काढून त्या ठिकाणी आपण अपडेट देतो मित्रांनो, खरी आहे की खोटी आहे. तर ठीक आहे मित्रांनो, भेटूया नवीन माहिती आल्यानंतर. चॅनलवर जर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब व व्हिडिओला लाईक नक्की करा मित्रांनो. चला तर मग सर्वांना जय हिंद व जय महाराष्ट्र.